बांगलादेशाचा इतिहास सोमवार पाच ऑगस्ट हा दिवस कधीही विसरू शकत नाही. याच दिवशी बांगलादेशामध्ये मोठ्या आंदोलनासमोर पंतप्रधान शेख हसीना यांना झुकावं लागलं आणि पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन देश तातडीनं सोडावा लागला. आंदोलनाची ती पंधरा मिनिटं हसीना यांच्या पंधरा वर्षांच्या सत्तेवर भारी पडली. शेख हसीना यांच्या या आलिशान घरातून बाहेर पडल्यानंतर आंदोलनकर्ते त्या घरात घुसले, त्यांनी महागड्या मौल्यवान वस्तूंची लूट केली. हे सगळं बांगलादेशात सुरू असताना दुसऱ्या बाजूला याची मोठे डोकेदुखी आता भारताला ठरणार आहे. याला कारण म्हणजे या निमित्ताने भारतामध्ये होणारी घुसखोरी आणि त्यासाठी आपल्या सैन्याने नक्की काय तयारी केलेली आहे, काय काय धोके आहेत या निमित्ताने आणि बांगलादेशात सुद्धा कशा पद्धतीने वातावरण हाताबाहेर निघत चाललेलं आहे, पाहूयात आजच्या JM Vishesh मध्ये. तर शेख हसीना यांच्या राजीनाम्यानंतर बांगलादेशात हिंदूंवरील हल्ले तीव्र झालेत. बांगलादेशात हिंसाचार थांबता थांबत नाहीये. लष्कराने देशाचा ताबा घेतला असला तरीही अजूनही परिस्थिती जैसे थी आहे. या हिंसाचारात आंदोलकांनी बांगलादेशात हिंदूंना मोठ्या प्रमाणात लक्ष्य केलंय. हिंदूंवर हल्ले करून त्यांची घरं लुटली जात आहेत, तसेच अनेक हिंदूंची हत्या सुद्धा केली जाते. समाज माध्यमात बांगलादेशातील हिंसाचाराचे व्हिडिओ समोर येत आहेत. यामध्ये हिंदूंवरील हल्ले समोर येत आहेत. व्हिडिओमध्ये हिंदूंना मारहाण, मंदिरं जाळण्यात येत आहेत, विटंबना करण्यात येते देवी देवतांची. बांगलादेशात अल्पसंख्याकांसोबत शेख हसीना यांच्या पक्षाशी संबंधित नेत्यांनाही लक्ष्य करून त्यांची हत्या करण्यात येते. बांगलादेशातील इस्लामिक कट्टरवादी शक्तींनी ढाका येथील धनमंडी येथील प्रसिद्ध बांगलादेशी हिंदू गायक राहुल आनंद यांच्या एकशे चाळीस वर्ष जुन्या घरावरही हल्ला केला. दरम्यान एका हिंदू गायकाच्या घराला बदमाशांनी आग लावली, ज्यामध्ये तीन हजाराहून अधिक वाद्य जळून खाक झाली आहेत. आग लावण्यापूर्वी त्यांच्या घरातील साहित्य लुटण्यात आलं. यावेळेस राहुल आनंदच्या कुटुंबियांनी अज्ञात स्थळी पळून जाऊन कसा तरी जीव वाचवलाय. बांगलादेशातून आलेल्या या संपूर्ण माहितीनुसार, व्हिडिओनुसार सोमवारी आणि मंगळवारी झालेल्या हिंसाचारात हिंदू आणि अल्पसंख्याकांपैकी किमान सत्त्याण्णव ठिकाणी त्यांना लक्ष्य करण्यात आलं आणि या काळात हिंदूंची घरे, दुकाने लुटण्यात आलेली आहेत, जाळण्यात आलेली आहे. हिंदू मंदिरांवर मंदिरांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात हल्ले होत असल्याचं समोर आलंय.
तर बांगलादेशात हिंसाचार कमी होण्याचं चिन्ह काही दिसत नाहीये. लष्कराने सत्ता जरी घेतली असली तरी अजूनही बांगलादेशात हिंसाचार धगधगतोय. निष्पाप लोकांच्या घरावर हल्ले कर-, करण्यात येत आहेत, दागिने चोरण्यात येत आहेत, हत्या करण्याची कितीतरी प्रकरणं समोर येत आहेत. आता तर संतप्त जमावाने प्रसिद्ध अभिनेता आणि त्याच्या वडिलांना मारहाण केली आणि त्यांची हत्या केली आहे. अभिनेता शांतो खान आणि त्याचे वडील सलीम खान या दोघांनाही जमावाने मारहाण करत त्यांची हत्या केली आहे. शांतो खान हे बांगलादेशातील प्रसिद्ध अभिनेत्यांपैकी एक, तर सलीम खान चित्रपट निर्माता आणि दिग्दर्शक होते. तसेच ते चंदपूर सदर उपजिल्हा लक्ष्मीपूर मॉडेल युनियन परिषदेचे अध्यक्ष होते. सोमवारी या दोघांनाही बेदम मारहाण करण्यात आली आणि त्या दोघांचीही हत्या करण्यात आली आहे. शांतो खान आणि वडील सलीम हे दुपारी घरातून बाहेर निघाले असता फरक्काबाद मार्केटमध्ये मोठा गोंधळ झाला. त्यांचा सामना जमावाशी झाला. त्यावेळेस बचाव करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, मात्र काही वेळानंतर हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांची हत्या केली. विशेषमध्ये विशेष म्हणजे यामध्ये मरण पावलेले सलीम खान हे मुजीबुर रहमान यांच्यावरील चित्रपटाचे निर्माते होते. तर जगातील सर्वात धोकादायक सीमांमध्ये भारत आणि बांगलादेशची सीमा ही कायम अतिसंवेदनशील राहिलेली आहे. आणि आता बांगलादेशमध्ये धगधगत असणारा हिंसाचार, हिंदूंवर होत असलेले हल्ले यामुळे आता पुन्हा एकदा बांगलादेशमधून भारतामध्ये घुसखोरीचा प्रश्न ऐरणीवर आलाय. भारत आणि बांगलादेशात चार हजार नऊशे शहाण्णव किलोमीटर लांबीची आंतरराष्ट्रीय सीमा ही जगातील पाचवी सर्वात मोठी जमीन सीमा आहे. राष्ट्रांनी त्याला मान्यताही दिली आहे. दरम्यान पाकिस्तान नंतर मुक्तीसंग्रामात बांगलादेशला भारतानं दिलेलं समर्थन हे मोलाचं ठरलं. त्या ठिकाणी सीमेने भारतासाठी अनेक आव्हानं उभी केली होती, त्यामुळे ही सीमा भारतासाठी अतिशय संवेदनशील ठरते. भारत आणि बांगलादेश यांच्या आंतरराष्ट्रीय सीमा चार हजार नऊशे शहाण्णव किलोमीटर आहे. भारताच्या पाच राज्यांना जोडलेली ही सीमा आहे, ज्यामध्ये बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम या सर्व राज्यांशी ते थेट जोडले गेलेले आहेत. या पूर्ण भागांमध्ये नदी, डोंगर आणि वनक्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणची लोकसंख्याही खूप अधिक आहे. या सीमेवरनं दहशतवादी, तस्कर, घुसखोर आणि गुन्हेगारी विश्वाचा धोका भारताने एकोणीसशे शहाऐंशी साली इकडे कुंपण घालण्याचं काम केलं. मात्र अनेक प्रयत्नांनंतर मार्च दोन हजार तेवीस पर्यंत एकूण चार हजार शहाण्णव किलोमीटरपैकी तीन हजार एकशे ऐंशी किलोमीटरचं कुंपण पूर्ण झालं. दोन हजार चोवीस पर्यंत उर्वरित नऊशे पंच्याण्णव किलोमीटरचं कुंपण घालणं लक्ष्य होतं, मात्र ते अद्याप पूर्ण झालेलं नाहीये.
तर बांगलादेशमध्ये भारताच्या सीमेवरनं अनेक प्रकारचे धोके नेहमीच येतात. यामध्ये दहशतवादी कारवाया, भारतात घुसखोरी, अवैध स्थलांतरांचा प्रवेश, मानवी आणि अंमली पदार्थांची तस्करी इत्यादींसह अनेक प्रकारच्या गुन्ह्यांचा समावेश असतो. अधिकृत आकडेवारीनुसार दोन हजार वीस ते मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सीमा सुरक्षा दलांनी एकट्या भारत बांगलादेश सीमेवरनं सुमारे आठ हजार पाचशे कोटी रुपयांच्या वस्तू जप्त केल्या. बांगलादेश सीमेवरनं बांगलादेशी नागरिकांचा भारतात होणारा बेकायदेशीर प्रवेश रोखणं, सीमेवर मजबूत कुंपण पूर्ण करणं आणि त्यात सतत सुरक्षेचं निरीक्षण करणं आवश्यक असतं. यासोबतच सीमेपलीकडील दहशतवाद, बनावट भारतीय चलन आणि प्राण्यांची तस्करी यांसह इतर रोखणं इत्या या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर गंगा, ब्रह्मपुत्रा आणि इतर नद्यांच्या पाण्याचं संयुक्तिक व्यवस्थापन यांसारख्या जलविवादांसारख्या समस्याही अडचणीचं कारण बनून राहत आहेत. सीमावर्ती भारतीय राज्यांमध्ये अवैध स्थलांतरामुळे स्थानिक सुरक्षा समस्या वाढत आहेत, यामध्ये शंका नाही आणि त्यामुळेच राज्याच्या लोकसंख्येवर वाढत्या दबावासोबतच पायाभूत सुविधांच्या कमतरतेसारखे सामाजिक दबावही दिसून आलेले आहेत. बांगलादेशातील सध्याची परिस्थिती पाहता या सीमेवर सतर्कता जारी करण्यात आलेली आणि सीमा सुरक्षा दलाने कार्यवाहक महासंचालक असलेले दलजीत सिंह चौधरी हे कोलकाता इथे पोहोचले असून ते शेजारील देशातील परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. सीमेवर सैनिकांची तैनाती वाढवण्यात आली असून सर्व जवानांच्या रजा रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. याशिवाय भारत सीमेवर कुंपण, लख्ख विद्युत रोषणाई, बोटी आणि तरंगत्या सीमा चौक्यांचा वापर, हाताने धरलेले थर्मल इमेजर, नाईट व्हिजन उपकरणे, ट्विन टेलिस्कोप, मानवरहित हवाई वाहने इत्यादी सर्व प्रगत तंत्रज्ञान वापरून सीमेवरील सुरक्षा भारताने आता अधिक सतर्क केलेली आहे. यासह जय विशेषमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.